राजाची आठवण वगैरे काय येते का नाही?
आठवण वगैरे आलं तर ना अण्णा, ती काय सांगताय, ती त्याच्या आठवण काढलं तर लई आम्हाला त्रास होतोय हो.
हां.
<laughs> राजाचं राजा होते. हां, त्याला विचार केला तर त्याच्या वर्णन सांगायचं मला एक दिवस पुरत नाही अण्णा त्याच्या.
हां, हां, हां. हां, हां.
हां, त्याच्या एवढं ते कसं झालंय, काय झालंय, कुठं जन्मलं, काय काय, ते एक दिवस मला पुरत नाही अण्णा सांगायला बसला तर हो.
हां. हां, हां, हां. हां, हां.
तेवढं ते राजा मला चांगलं केलंय अण्णा. हां, तरी बी राजाचं सगळं अजून बी त्याचे नाव राहिलंय.
हं, हं.
अजून राजा गेला तर 5 वर्ष गेलं, अजून राजा मला गेट गेलं नाही असं वाटतं. ही काय आलं बघा, राजाच मला दिसतं मला लय त्रास ही झाला तर बी राजा समाजजवळ 5-10 मिनिट बसून मी आलं का नाही मला समाधान वाटतंय. असं मला देवच आहे, माझ्या घरीच आहे, ती काय मला सोडून गेलं नाही असं माझे मन आहे.
हां, हां, हां. हां, हां.
हां,
हां, हां, हां. म्हणजे राजा अजून पण जवळ आहे असं वाटतंय.
ए अजून हा रे, मग आता राजा हाय म्हणताना मला ही त्याच्या हा नातू मला दिलंय, हीच राजा म्हणून कळून घेतले आता मी.
हां, हां.
हां.
हां, हां, हां.